श्रोते हो नमस्कार. AISI AKSHARE RASIKE या कार्यक्रमामध्ये ऐकणार आहोत सतीश सोळांकूरकर यांचा ललितबंध दान सत्पात्री.
घराचं रिनोव्हेशनचं काम सुरू होतं. 4-5 कामगार काम करत होते. घराचं एकदा काम निघालं की मग एक एक गोष्ट वाढत जाते आणि मग काही वेळा आपल्या मनामध्ये नसलेल्या गोष्टीही करून घ्याव्या लागतात. आधी नको नको म्हणता मग नवीन सिलिंगही करावं असं ठरलं. मग जुने पंखे काढून नवीन लावण्याचा कार्यक्रम ठरला. पंखे तसे फार जुने नव्हते, पण आत्ताच्या नवीन सिलिंगची ते विसंगत वाटत होते. नवीन पंख्यांची पसंती झाली आणि मग जुने पंखे काढून बाजूला ठेवले गेले. भंगारवाल्याला बोलावून ते देऊन टाकावेत असा एक सर्वसहमत कार्यक्रम ठरला. तसं बरंचसं सामान भंगारवाल्यासाठी जमा झालं होतं. एक दोन दिवसानंतर काम करणाऱ्यापैकी एकजण म्हणाला, काका ते पंखे तुम्ही काय करणार आहात? मी म्हणालो, बघूया, पण भंगारवाल्यांना द्यायचे म्हणतो आहे. तेव्हा तो पटकन म्हणाला, काका सध्या खूप गरमी आहे आणि माझ्या घरात पंखे नाहीत, शिवाय माझं घर म्हणजे चारी बाजूनी पत्रा आणि वरही पत्रा अशी अवस्था. मला द्याल का ते पंखे? मी जरा वेळ विचार केला. वाटलं आपल्याकडे 4-4 नवीन पंखे लागले आहेत, शिवाय बेडरूममध्ये AC आहे. ही मंडळी कशी राहत असतील एवढ्या उन्हामध्ये एकही पंखा नसताना पत्र्याच्या खोलीत? शिवाय असे कितीसे पैसे येणार आहेत दोन पंख्यांचे? मी म्हणालो, ठीक आहे, जा घेऊन. संध्याकाळी जाताना तो इसम ते दोन पंखे त्याच्या सायकलला लावून घेऊन गेला. मला खूप बरं वाटलं. रात्री मुलांना सांगितलं, तीही म्हणाली, चांगलं झालं, त्यांना जरा उन्हाचा त्रास कमी होईल यावेळी. काहीतरी खूप मोठं कार्य माझ्या हातून झालं होतं असं सारखं मनात येत होतं. त्या कामगाराने ते पंखे घरी नेले असतील, लावले असतील. ते पंखे बघून त्याच्या बायको मुलांना आनंद झाला असेल. ते त्या रात्री शांत झोपले असतील. मी नकळत त्यांच्या कधीही न पाहिलेल्या त्या पत्र्याच्या घरात कितींदा तरी जाऊन आलो होतो. 2-3 दिवसानंतर आमच्या कॉलनीतल्या भंगारवाल्याकडे मला तसेच दोन पंखे दिसले. मला जरा आश्चर्य वाटलं. मी त्या भंगारवाल्याकडे गेलो आणि ते पंखे नीट पाहिले तर ते आमच्या घरातलेच होते. माझी खात्री होती. मी त्याला विचारलं, हे पंखे तुम्हाला कुठे मिळाले? तो भंगारवाला मला ओळखत होता. आमची पेपरची रद्दी वगैरे तोच घेऊन जात असे. तो म्हणाला, साहब आपके घर में काम करने वाले ने बेचा है मेरे पास. मला आश्चर्य वाटलं आणि खूप वाईटही वाटलं. आपल्याला घरी लावायला पंखे हवे आहेत असे मोठ्या काकुळतीनं सांगून त्याने माझ्याकडून पंखे मिळवले होते आणि विशेष म्हणजे ते माझ्याच कॉलनीतल्या भंगारवाल्याला विकून मोकळा झाला होता. किती सहजपणे त्याने मला बनवलं होतं. दान नेहमी सत्पात्री असावं, आई म्हणायची. म्हणजे काय? अरे दान हे नेहमी योग्य व्यक्तीच्या हातात जावं, ज्याला त्याला खरी गरज आहे अशापर्यंत पोहोचावं. नाहीतर त्या दानाचं समाधान आपल्याला मिळत नाही आणि चुकीच्या माणसाच्या हातात ते गेलं याची हुरहुरही लागते.
आता नव्यानं शाळा सुरू होण्याचे दिवस आहेत. आश्रमशाळेसाठी पुस्तकं द्या, वह्या द्या, जुने कपडे, छत्र्या, वापरलेली दप्तरं अशा प्रकारची मागणी करणारी आणि सगळी कागदपत्रं म्हणजे आश्रमशाळेचा फोटो, सरकारी ID card, आजवर कोणी कोणी मदत केली त्यांची नावं असणारी ही सगळी मंडळी घराघरामध्ये, सोसायट्यांमध्ये फिरत राहतील. इथं जरा सावध राहायला हवं. मदत करायची नाही असं नाही, पण ती सत्पात्री व्हावी याची काळजी मात्र घ्यायलाच हवी, हो ना?
दान सत्पात्री, सतीश सोळांकूरकर यांचा ललितबंध श्रोते हो आत्ताच आपण ऐकला AISI AKSHARE रसिके या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.